शिंदेजी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस राहुल नागवेकरजी निलमताई गोरेजी अमर दानवे यांच्या टर्मला निवृत्त होता येते सुरेश दस को प्रवीण कोटे पाटील रामदाजी आंबटकर नरेंद्रजी तराडे उपस्थित असणारे सर्व विधानसभा मंत्रिमंडळ सहकारी जमलेले आपण दोन्ही आज हा नेहमीच्याच प्रथेप्रमाणे आमचा कार्यक्रम आहे परंतु थोडस

ऐवजी एक लागला असतं तर सगळ्यांना सोपं झालं असं कार्यक्रम पण थोडासा त्यांनाही वाटत जास्तीत जास्त सगळ्या सभागृहामध्ये लोकांनी यावं आणि त्यांनी गेले सहा वर्ष केलेल्या कामाच्या के के का संदर्भातली नोंद देखील दे सगळ्यांनी त्या ठिकाणी हा जरी सहकारी सदस्यांचा निरोप देण्याचा औपचारिक दिय अशा प्रकारचा कार्यक्रम आज होत असला तर मी सुरुवात केलाच माझ्या वतीला राज्य सरकारच्या वतीनं राजपती काँग्रेस संशदच्या वतीनं सर्व सम्मान सन्मान केले सदस्य त्यांनी विधान परिषदेचे सदस्य म्हणून केलेल्या कामगिरी बंद मनापासून त्यांचा अभिनंदन देखील करतो आणि त्यांच्या या राजकीय सामाजिक कारकिर्दीला देतो संसदीय लोकशाही व्यवस्थित राज्याच्या विधिमंडळाला तसं बघितलं तर सर्वाधिक महत्व आहे त्यातही विधान परिषदेच स्थान वरिष्ठ कारण समाजाची विविध क्षेत्रातील मान्यवर या सभागृहाचं प्रतिनिधित्व करत असतात तिथल्या होणाऱ्या चर्चेला देखील वेगळा आधार अशा प्रकारचं महत्व असत परंतु माझ्या जी सुरेश दास म्हणले की परिस्थिती खरी आहे आम्ही पण राज्यामध्ये मला त्रेक्याण्णव लगेच आमदार होता आलं तेव्हापासून तेवीस चौतीस वर्ष या क्षेत्रामध्ये काम करतोय पण अनेकदा विधान परिषदेमध्ये अनेकांची भाषा विधानसभेमध्ये ऐकली परंतु त्या सुरुवातीच्या काळामध्ये विधान परिषदेमध्ये येणारे गोळीदारी सगळे मान्यवर एक वेगळ्या पद्धतीनं त्यांची भाषण व्हायची आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या घटकाचं पण प्रतिनिधित्व करणारे मान्यवर त्यांच्याकडे असायचे आता तसं होत नाही आता बघा कुणीतरी बोलताना सांगितलं पैकणी वगैरे काही काय होत आणि त्यामध्ये तरुण पण मुलं यायला लागलेली ते तुझं शेतकांचं का पण हरकत नाही प्रत्येकाला वाटत असत आता काहीतरी तरुण लोक येतात टीका टिप्पणी करत पण निवडून आल्यानंतर सहा वर्षात कितीला किती देखील काहीतरी आत्मचिंतन झालं पाहिजे आपण ज्यावेळेस एवढ्या मोठ्या सभागृहामध्ये जातो सहा वर्षाच्या करता लोक तिथं निवडून येतात त्यावेळेस आपण तिथं उपस्थित राहिला पाहिजे ज्या भागाचं तुम्हाला प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली त्या लोकांचे प्रश्न तिथं मांडले गेले पाहिजे सांगेकाळ सुरेशराव महेश म्हणाले तसं शिक्षकांचं प्रतिनिधित्व करणारे किंवा पदवीधरांचं प्रतिनिधित्व करणारे ते त्यांचा मतदार डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी बोलत असतात कारण पदवीधर जरी पदवीधर असला तरी अनेक शिक्षक पदवीधर असतात ते त्याला मतदान करत असतात त्याच्यावर तो त्यांना नाराज करायचा वादात पडत नाही आणि त्याच्यावर त्यांचे प्रश्न अतिशय खोटिटकीन मांडण्याचं काम म्हणजे या सभागृहामध्ये तर सगळ्यात जास्त चर्चा कुठल्या विषयाची होत असेल तर ती शिक्षणावर होते हे केलं पाहिजे इतर एक चर्चा होतात ज्याचा उल्लेख माझ्या आधी काही मान्यवरांनी त्या ठिकाणी केला के सुरेश रावनी तर बऱ्याच गोष्टी तर बोलून दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला के वास्तविक तसं बघितलं तर सुरेश रसा मी देखील आमदार म्हणून कामाची संधी दिली काही काळाकरता राज्यमंत्री म्हणून पण कामाची संधी त्यांना त्या ठिकाणी दिली मला आठवत आहे की त्यांनी सुरुवातीला भाजप नंतर राष्ट्रवादी आता पुन्हा भाजप असं एक वर्क त्यांचं पूर्ण झालेलं आहे आणि तरुणय जामगावचे सरपंच म्हणून ते निवडून आलेले आहेत त्याच्यावर देवेंद्रजींच्या जवळची सुरक्षा असते देवेंद्रजी किती ओळखत असते तर तुमच्या पेक्षा जास्त सुरेशराव ओळखते <laughs> सुरेशराव पण मागणी करते म्हणजे आता काही उदाहरण काही मी ते काय भेटल ते सांगू शकत नाही पण एकदा असं देवगिरीला आईंना पण घेऊन आले इतरांना पण घेऊन आले मला एक परवानगी मागितली प्रणवी मला जस मी परवानगी मागतो आईना पण आणलेले

मोठे साहेबांनी देखील माझा कच्चाही संबंध बऱ्यापैकी आला त्यांनी पण एक चांगल्या प्रकारचं काम या सभागृहामध्ये करून दाखवलं आणि देवेंद्रजींच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांनी स्वतः राज्यमंत्री म्हणून देखील काम सांभाळलं अतिशय एक वेगळ्या प्रकारचं असं व्यक्तिमत्व आहे अमरावती परिसरामध्ये अभियांत्रिकी व्यवस्थापन महाविद्यालयाचे तसंच इतर शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून एक उच्च म्हणजे महाराष्ट्राची गौरवशाली शैक्षणिक परंपरा पूर्ण नेहमीच एक महत्वाचं काम प्रवीण कोटे यांनी केलेले अधिकाधिक विद्यार्थ्यांना शैक्षणिक किंवा रोजगाराची संधी कशी उपलब्ध करून देता येईल अशा प्रकारे अमरावती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं तिथं त्यांनी मध्यमवर्गीयाचं लोकांचं घराचं स्वप्न पण पूर्ण करण्याच्या करता अमरावतीमध्ये मी ज्यावेळेस जात असतो त्यावेळेस काय करत त्यांनी टाउनशिप पण उभारली

खात्री आहे तीन गोष्ट जरी त्या सगळ्यांना आपण औपचारिक अशा प्रकारचा विरोध देत असतो तरी सुरेश राव काय प्रवीणजी काय किंवा त्याच्यामध्ये रामदासजी काय किंवा नरेंद्रजी काय हे सगळे जण आज त्यांचा जो अनुभव आहे त्यांचं काम आहे ते लोकांच्या साठी त्यांची बघितल्यानंतर ते आज ज्या पक्षामध्ये काम करतायत त्यांचा पक्ष त्यांना पुनर्संधी देण्याच्या बाबत गांभीर्याने विचार करेल याबद्दल कुणाच्याही मनात कोणती शंका असेल तर कारण आहे आणि त्याच्या पद्धतीनं निश्चितपणे होईल या सगळ्या गोष्टी होत असताना नरेंद्र दराडेंनी पण मग काही त्यांच्या भावना इथं बोलून दाखवल्या खर त्यांनी अनेकदा सभागृहामध्ये विविध विषयावर वाद किंवा टीका होत असते तर कधी शेरेबाजी देखील ऐकायला मिळते काही सदस्य हे समागरामध्ये अत्यंत मुख्य बोलून आपला मत विचार मांडत असतात तर काही जरपणे करत करत देखील बोलत असतात नरेंद्र शिरोशाही तर कधी गंभीर गोष्टी वाढून चर्चामध्ये भाग घेतलेला होता आणि त्यांनी आपल्याला जो स्थानिक स्वराज्य संस्थांना नाशिक नाशिक विभाग जिल्ह्या त्यांना जो संधी दिली त्या संधीचा वापर त्या भागातील नागरिकांच्या प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनात महत्वाच्या कामांच्या का करता का का केला त्याबद्दल त्यांचंही मी या निमित्तानं कौतुक करतो तसं म्हणजे तर माझा आणि त्याच्यामध्ये आमच्या रामदासजी आंबेडकरांचा जास्त तसा संबंध त्या ठिकाणी आला नाही परंतु चंद्रपूर वनदा गडचिरोली स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघात जून दोन हजार अठराला ते पहिल्यांदा तिथे आले आणि आमदार तिच्या माध्यमातून त्यांच्या निधीच्या माध्यमातून विविध विकासक्रम केल्यानं त्यांना मोठा जनाभाव देखील मिळालेला आहे केंद्र सरकार राज्य सरकारच्या विविध लोकाभिमुख योजनांची माहिती देण्यासाठी तसंच शेतकरी असेल शेतमजूर असेल विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी डॉक्टर आंबेडकर यांनी गाव चलो अभियान राबून घरोघरी भेटी देखील केलेल्या आपल्याला सगळ्यांना आठवत असतील आणि जो थोडासा भाग असलेला मागे चंद्रगडचिरोली वर्धा या भागातील अनेक प्रश्नांना त्यांनी त्या टाउन विधान परिषदेच्या माध्यमात वाचा फोडली विशेषतः कौन खनिज उत्पादक असेल हळद उत्पादक शेतकरी असेल किंवा त्या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात वीज तयार होत असताना वीज टांचा आदी संदर्भातले देखील प्रश्न त्यांनी मांडलेले सभागृहांनी <स्थाथाथ> सगळ्यांनी अनुभवलेला आहे हे पण आपल्या लोकांना विसरता येणार नाही आज इतर निवृत्त होणारे काही जण मागच्या काळामध्ये मंत्री राहिलेले आहेत विशेषतः जी पोटे पाटील आणि सुरेश गज काही काळ करता त्यांनाही संधी मिळाली आणि काही सदस्य वैज्ञानिक मागतील की अभ्यास स्वरूप भाषणांसाठी ओळखले जातात त्यांनी आपली ओळख कायम ठेवून यापुढे अधिक जबाबदारीनं सामाजिक बांधिलकी जोपासावी अशा प्रकारची अपेक्षा त्यांच्या या निरोध समारंभाच्या या टर्मच्या निरोग समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी त्या ट्रम मध्ये होणाऱ्या पाचही विधान परिषद सदस्यांना उत्तम आरोग्य लागतो आणि दीर्घायुष्य त्यांना लागतो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची राजा घेतो जय हिंद